नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन विषय गणित घटक चार मापन महत्त्वमापन उपघटक दोन कालमापन घड्याळ वेळ व्यवसाय पंचवीस. प्रश्न पहिला, खालील पर्यायातील चुकीची जोडी कोणती? विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक अ आहे अर्धा तास बरोबर पन्नास मिनिटे. मित्रांनो, अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे, पर्याय क्रमांक अ ही जोडी चुकीची आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब, एक तास बरोबर साठ मिनिटे, पर्याय क्रमांक ब बरोबर आहे, एक तास म्हणजे साठ मिनिटे होतात. त्यानंतर पर्याय क्रमांक आहे क, पाव तास बरोबर पंचवीस मिनिटे. विद्यार्थी मित्रांनो, एक तास बरोबर साठ मिनिटे, पाऊण तास बरोबर पंचेचाळीस मिनिटे, अर्धा तास बरोबर तीस मिनिटे आणि पाव तास म्हणजे पंधरा मिनिटे, म्हणजे पर्याय क्रमांक क चुकीचा आहे. सर्वात शेवटी आहे पर्याय क्रमांक ड, पाऊण तास बरोबर पंचेचाळीस मिनिटे. मित्रांनो, पाऊण तास बरोबर पंचेचाळीस मिनिटे ही जोडी बरोबर आहे. आपल्याला प्रश्न विचारलाय चुकीची जोडी कोणती, अ आणि क ही जोडी चुकीची आहे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त अ आणि क. प्रश्न नंबर दोन, सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी सुरू झालेले कबड्डीचे सामने मध्यान्होत्तर सव्वा बारा वाजता संपले, तर सामने एकूण किती वेळ चालू होते? मित्रांनो, साडेदहा वाजता कबड्डीचे सामने सुरू झाले. साडेदहा वाजता म्हणजे दहा वाजून तीस मिनिटांनी ते सव्वा बारापर्यंत म्हणजे बारा वाजून पंधरा मिनिटापर्यंत सामने सुरू होते. तर सामने किती वेळ चालले? तर आता आपण मित्रांनो साडेदहा ते साडे अकरा आणि साडे अकरा ते बारा जर म्हटलं तर म्हणजे दहा वाजून तीस मिनिट ते बारा वाजेपर्यंत किती वेळ होणार? एक तास आणि तीस मिनिटे. बघा, साडेदहा ते साडे अकरा एक तास आणि साडे अकरा ते बारा अर्धा तास म्हणजे एक तास तीस मिनिटे. बघा, साडेदहा ते बारापर्यंत एक तास तीस मिनिटे आणि बारा वाजल्यापासून सव्वा बारापर्यंत म्हणजे बारा वाजून पंधरा मिनिटापर्यंत होणार पंधरा मिनिटे, म्हणजे एकूण किती होणार तर पाच, चार आणि एक म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनिटे. म्हणजे मित्रांनो, सामना किती वेळ चालला? एक तास पंचेचाळीस मिनिटे. एक तास पंचेचाळीस मिनिटे यालाच आपण पावणे दोन तास म्हणू शकतो. मग आता पर्याय क्रमांक अ आहे दोन तास, पर्याय क्रमांक अ चुकीचा आहे. पर्याय क्रमांक ब पावणे दोन तास, मित्रांनो पर्याय क्रमांक ब बरोबर आहे. एक तास पंचेचाळीस मिनिटे म्हणजे पावणे दोन तास, अडीच तास पर्याय क्रमांक क आहे चुकीचा आणि पर्याय क्रमांक ड आहे एकशे पाच मिनिटे. आता मित्रांनो, एक तास बरोबर साठ मिनिटे आणि पंचेचाळीस मिनिटे त्यामध्ये जर मिळवले आपण, कारण की एक तास आणि पंचेचाळीस मिनिटे म्हणजे किती होतात पाच, सहा चार दहा, एकशे पाच मिनिटे. मित्रांनो ड सुद्धा बरोबर आहे, म्हणजे ब आणि ड असे दोन पर्याय बरोबर येतात. ब ड जर म्हटलं तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त ब आणि ड. प्रश्न नंबर तीन, खालीलपैकी कोणत्या घड्याळात साडेतीन वाजले आहेत? मित्रांनो साडेतीन म्हणजे तीन वाजून तीस मिनिटं, म्हणजे तास काटा तीन आणि चारच्या मध्ये असेल आणि मिनिट काटा सहावर असेल. असं कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोनमध्ये. मित्रांनो पर्याय क्रमांक दोनमध्ये साडेतीन वाजलेले आहेत. आता पर्याय क्रमांक एकमध्ये किती वाजलेत तर पर्याय क्रमांक एकमध्ये अडीच वाजलेत. पर्याय क्रमांक तीनमध्ये तीन वाजून पंचेचाळीस मिनिटे म्हणजे थोडक्यात पावणे चार वाजलेले आहेत. आणि पर्याय क्रमांक चारमध्ये आहेत सव्वा चार वाजले म्हणजे चार वाजून किंवा या ठिकाणी तीन वाजून पंधरा मिनिट या ठिकाणी दिसत आहेत. तर असू द्या, आपलं उत्तर साडेतीन कोणत्या घड्याळात वाजलेत तर पर्याय क्रमांक दोनमध्ये वाजलेले आहेत, म्हणून पहिल्या म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर चार, सव्वा तास अधिक सव्वा दोन मिनिटे बरोबर किती सेकंद? मित्रांनो सव्वा तास, आता आपण तीन कॉलम करणार आहोत, तास, मिनिटे आणि सेकंद. आता सव्वा तास म्हणजे काय तर एक तास आणि पंधरा मिनिटे. सव्वा तास म्हणजे एक तास पंधरा मिनिटे. आता सव्वा दोन मिनिटे म्हणजे काय तर दोन मिनिटे आणि पंधरा सेकंद. सव्वा दोन मिनिटं म्हणजे दोन मिनिट आणि पंधरा सेकंद. तर मित्रांनो या ठिकाणी आपण तासामध्ये तास, मिनिटामध्ये मिनिटं आणि सेकंदामध्ये सेकंद मिळवूया. एक तास, आता हे मिनिटे पंधरा आणि दोन किती झाले सतरा मिनिटं आणि सेकंद आहे पंधरा सेकंद. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, या सगळ्यांचं सेकंदात रूपांतर करायचं आहे. आता एक तास म्हणजे साठ मिनिटं, एक तास बरोबर साठ मिनिटे आणि हे आहेत सतरा मिनिटे, म्हणजे एकूण मिनिटं किती झाले तर सात, सहा आणि एक सात, म्हणजे किती झाले एकूण मिनिटं झाले सत्याहत्तर मिनिटे. यांचं रूपांतर करायचं आहे आपल्याला मित्रांनो सेकंदात, कारण की हे पंधरा सेकंद ऑलरेडी आहेत. आता सत्याहत्तर मिनिटाचं सेकंदात रूपांतर म्हणजे काय सत्याहत्तर आणि गुणिले एका मिनिटामध्ये असतात साठ सेकंद, म्हणजे गुणिले आपण काय करणार साठ करणार. शून्यने गुणल्यानंतर गुणाकार शून्यच येणार, दशकाचा शून्य सव्वीस होतं बेचाळीस हातचे आले चार, सव्वीस होतं बेचाळीस, बेचाळीस आणि चार चौवेचाळीस, सॉरी बेचाळीस आणि चार या ठिकाणी होतील सेहेचाळीस. या ठिकाणी आपण करणार बेरीज शून्य दोन सहा आणि चार. आता बेचाळीस सेहेचाळीसशे वीस सेकंद म्हणजे सत्याहत्तर मिनटं म्हणजे किती झाले तर सेहेचाळीस वीस सेकंद म्हणजे चार हजार सहाशे वीस सेकंद आणि हे वरचे पंधरा सेकंद म्हणजे किती होणार तर पाचाशी पाच दोन आणि एक तीन सहा आणि चार चार हजार सहाशे पस्तीस सेकंद. म्हणजेच मित्रांनो चौथ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, चार हजार सहाशे पस्तीस सेकंद. प्रश्न नंबर पाच, सायंकाळी सव्वा सातला सुटलेली एक बस दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचार वाजता पोहोचली तर हे अंतर पार करण्यास गाडीला किती मिनिटे वेळ लागला? मित्रांनो पहिल्या दिवशी गाडीने प्रवास सुरू केलेला आहे, दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचार वाजता प्रवास संपलेला आहे, तर हे अंतर पार करण्यास गाडीला किती मिनिटे वेळ लागला? तर आता पहिल्या दिवशी गाडीचा प्रवास कधी सुरू झाला तर मित्रांनो या ठिकाणी आपण घेऊया पहिला दिवस. पहिल्या दिवशी प्रवास सुरू झाला सायंकाळी सव्वा म्हणजे इव्हिनिंग सव्वा सातला म्हणजे सात वाजून पंधरा मिनिटांनी प्रवास सुरू झाला. तर पहिला दिवस कधी संपणार आहे तर रात्री बारा संपणार आहे, म्हणजे सव्वा सात इव्हिनिंग सव्वा सात ते बारा. मित्रांनो हा वेळ किती होईल तर या ठिकाणी बघा सव्वा सात ते सव्वा आठ, सव्वा नऊ, सव्वा दहा आणि सव्वा अकरा म्हणजे किती झाले चार तास. आणि सव्वा अकरा नंतर बारा वाजेपर्यंत म्हणजे किती पंचेचाळीस मिनिटं म्हणजे चार तास पंचेचाळीस मिनिटे. बघा सव्वा सात ते सव्वा आठपर्यंत एक तास, सव्वा नऊपर्यंत दोन तास, सव्वा दहापर्यंत तीन तास आणि सव्वा अकरापर्यंत चार तास आणि सव्वा अकरा ते बारा म्हणजे पंचेचाळीस मिनिटं म्हणजे चार तास पंचेचाळीस मिनिटे. मित्रांनो पहिल्या दिवसाचा प्रवास झाला चार तास पंचेचाळीस मिनिटे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे साडेचार वाजता. मग आता हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी कधीपासून प्रवास सुरू झाला? बारा वाजता प्रवास सुरू झाला, बारा ते साडेचार म्हणजे चार वाजून तीस मिनिटं म्हणजे हा किती वेळ होणार? चार वाजून चार तास तीस मिनिटेच वेळ होणार. म्हणजे पहिल्या दिवशी चार तास पंचेचाळीस मिनिटं, दुसऱ्या दिवशी चार तास तीस मिनिटं म्हणजे एकूण किती होईल मित्रांनो? तर या ठिकाणी चार तास पंचेचाळीस मिनिट अधिक चार तास तीस मिनिटे म्हणजे होणार चार आणि तीन सात, आठ तास पंच्याहत्तर मि मिनटं. तर विद्यार्थी मित्रांनो आठ तास आणि पंच्याहत्तर मिनिटाचा आपल्याला हे पंच्याहत्तर जे मिनिट आहे त्यातनं आपण साठ मिनिटं वजा करणार आणि त्याचा एक तास तासामध्ये ॲड करणार म्हणजे किती होणार तर या ठिकाणी पाचातनं या ठिकाणी शून्य गेला, पाचाशी पाच राहतील, सातातनं सहा गेले एक म्हणजे पंधरा मिनटं आणि आठ आणि एक तास झाले नऊ तास. म्हणजे मित्रांनो एकूण किती वेळ प्रवास झाला तर नऊ तास पंधरा मिनटं. आता याचं आपल्याला पुन्हा तासात रूपांतर करायचं. आता हे पंधरा मिनिट आहेत पण नऊ नऊ तास आहे त्याचं साठ मिनिटात रूप मिनिटात रूपांतर करायचं आहे. एका तासा तासात मित्रांनो साठ मिनटं म्हणजे नऊ गुणिले साठ जर केलं तर सहावी नव्वद चोपन्न म्हणजे किती पाचशे चाळीस आणि त्यामध्ये मिळवणार आपण पंधरा मिनिटे म्हणजे किती होणार पाच चार आणि एक पाच चार आणि एक पाच पाचशे पंचावन्न मिनिटे. हे आलं मित्रांनो आपलं या ठिकाणी उत्तर. म्हणजे नऊ तासाचे एका तासाला साठ मिनटं, मग नऊ तासाचे किती मिनटं झाले पाचशे चाळीस मिनटं आणि हे पंधरा मिनिटं म्हणजे पाचशे पंचावन्न मिनिटे. विद्यार्थी मित्रांनो पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाचशे पंचावन्न. प्रश्न नंबर सहा, सोबतची दोन्ही घड्याळे दुपारनंतरची वेळ दाखवत असल्यास दोन्ही घड्याळांच्या वेळेत किती मिनिटांचा फरक आहे? मित्रांनो हे दोनही घड्याळ दुपारनंतरची वेळ दाखवतात म्हणजे मध्यान्होत्तर, दुपारच्या बारा नंतरची वेळ म्हणजे मध्यान्होत्तर किंवा दुपारच्या बाराच्या अगोदर जर वेळ असेल तर त्याला आपण काय म्हणतो मध्यान्हपूर्व. दोन्ही घड्याळे दुपारनंतरची वेळ दाखवतात. आता पहिल्या घड्याळातील वेळ किती आहे तर आठ वाजून मित्रांनो तीस मिनिटे. पहिल्या घड्याळात वाजलेत आठ वाजून तीस मिनिटं. आता मित्रांनो हे जर दुपारनंतरचे आठ वाजून तीस मिनिटं असतील तर हे दुपारनंतर आठ वाजून तीस मिनिटं कधी होणार आहेत तर रात्री. मित्रांनो हे रात्री साडेआठ वाजलेले आहेत. दुसऱ्या घड्याळामध्ये एक वाजून वीस मिनिटे झालेले आहेत. आता दुपारनंतर एक वाजून वीस मिनिटं म्हणजे लगेच बारा नंतर एक आणि वीस मिनिटं म्हणजे हे दुपारचे आहेत. एक वाजून वीस मिनिटे हे आहेत मित्रांनो दुपारचे. मग दोन्ही वेळेतला आपल्याला फरक शोधायचा आहे. फरक म्हणजे आपण करणार वजाबाकी. तर तीस मिनिटातनं वीस मिनिटं गेले, खाली राहिले दहा मिनिटं आणि आठ तासातनं सात तास गेले, सॉरी आठ तासातनं एक तास गेला, खाली राहिले सात तास. म्हणजे आपलं उत्तर आलं सात तास आणि दहा मिनिटं. पण मित्रांनो आपल्याला हे दोन्ही पण मिनिटामध्ये काढायचं आहे. मग आता एक तास बरोबर साठ मिनिटे, मग सात तास बरोबर किती मिनिटं तर साठ गुणिले साठ सव्वीस सत बेचाळीस किंवा सात सक बेचाळीस म्हणजे चारशे वीस मिनिटे. म्हणजे सात तासाचे झाले चारशे वीस मिनिटं आणि हे वर आहेत दहा मिनिटं म्हणजे किती होणार चारशे तीस मिनिटे. मित्रांनो सात तास दहा मिनिटं म्हणजे चारशे तीस मिनिटे म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चारशे तीस मिनिटे.
प्रश्न नंबर सात, सकाळी साडेआठला सुरू झालेले आरोग्य शिबिर सायंकाळी पावणे पाचला संपले तर आरोग्य शिबिर किती वेळ चालले? मित्रांनो, सकाळी साडेआठला सुरू झालेलं आरोग्य शिबिर सायंकाळी पावणे पाच वाजता संपलेलं आहे. मग आता सकाळी सकाळी शिबिर झालं साडेआठ वाजता म्हणजे आठ वाजून तीस मिनिटांनी. मग आता मित्रांनो आणि पावणे पाचला संपलेलं आहे, तर आता सकाळी साडेआठ ते बारा वाजेपर्यंत किती वेळ होईल मित्रांनो? बघा या ठिकाणी साडेआठ ते साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा म्हणजे तीन तास आणि साडे अकरा ते बारा म्हणजे तीस मिनटं. बघा साडेआठ ते साडेआठला या ठिकाणी सुरुवात झाली, साडेनऊ वाजेपर्यंत एक तास, साडेदहापर्यंत दोन तास आणि साडे अकरापर्यंत तीन तास होतात आणि साडे अकरा ते बारा म्हणजे तीन तास तीस मिनटं. म्हणजे मित्रांनो साडे अकरा ते बारा वाजेपर्यंत तीन तास आणि तीस मिनिटे. आता त्यानंतर पुन्हा बारा वाजता या ठिकाणी थोडक्यात बारा ते आता बारा ते किती घेणार आपण? बारा ते पावणे पाच, पावणे पाच म्हणजे चार वाजून पंचेचाळीस मिनटं. म्हणजे मित्रांनो हा वेळ किती होणार तर चार वाजून पंचेचाळीस, चार तास आणि पंचेचाळीस मिनटं. म्हणजे बारा ते पावणे पाच वाजेपर्यंत किती वेळ होणार? चार तास पंचेचाळीस मिनटं. दोघांची आपण जर या ठिकाणी बेरीज केली तर या ठिकाणी पाच, चार आणि तीन सात म्हणजे पंच्याहत्तर मिनटं झाली आणि चार आणि तीन सात तास. आता मित्रांनो सात तास पंच्याहत्तर मिनिटाचं आपल्याला काय करायचं आहे, तासात आणि मिनिटात रूपांतर करायचं. म्हणजे हे जे पंच्याहत्तर मिनिटं आहे त्यातले साठ मिनिट आपण बाजूला काढणार, कारण की साठ मिनिटाचा एक तास होतो, तो तास या ठिकाणी मिळवणार. म्हणजे आता या ठिकाणी वजाबाकी पाच, सातातनं सहा गेले एक म्हणजे पंधरा मिनटं आणि सात आणि एक आठ तास, आठ तास पंधरा मिनटं. मित्रांनो सकाळी साडेआठ ते सायंकाळी पावणे पाच वाजेपर्यंतचा वेळ झाला आठ तास आणि पंधरा मिनटं. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आठ तास पंधरा मिनिटे. प्रश्न नंबर आठ, वंदना पाच सेकंदात एक मणी माळेत ओवते तर प्रत्येकी पंधरा मण्यांच्या पंचवीस माळा करण्यास तिला किती वेळ लागेल? मित्रांनो वंदना पाच सेकंदात एक मणी माळेत ओवते, पाच सेकंद आणि पाच सेकंदात एक मणी ती माळेमध्ये ओवते, तर अशा पंधरा मण्यांच्या पंचवीस माळा बनवायच्या आहेत. मित्रांनो पंधरा मणी, मग आता मला सांगा मणी आहेत पंधरा आणि एक मणी ओवायला लागतो पाच मिनिट वेळ, म्हणजे किती होणार? पंधरा पाचे पंच्याहत्तर सेकंद. बघा एका माळीत पंधरा मणी आहेत आणि हे मणी ओवायला एक मणी ओवायला पाच सेकंद वेळ लागतो.
म्हणजे पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर सेकंद बरोबर एक माळ. मित्रांनो, एक माळ तयार करायला किती वेळ लागतो? पंच्याहत्तर सेकंद. आपल्याला प्रश्न काय विचारला आहे तर पंधरा मण्यांच्या पंचवीस माळा तयार करायच्या. म्हणजे आता एक माळ तयार करायला किती वेळ लागतो? तर एक माळ तयार करायला लागतो पंच्याहत्तर सेकंद. अशा किती माळा तयार करायच्या आहेत? तर मित्रांनो अशा पंचवीस माळा तयार करायच्या आहेत. म्हणजे किती सेकंद वेळ लागेल? तर आपण करणार गुणाकार, पंच्याहत्तर गुणिले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच सत पस्तीस, छत्तीस सदोतीस, दशकाचा घेतला शून्य, बे पंचे दहा, हातचा आला पुन्हा एक, सात दुणे बे साती चौदा आणि एक पंधरा, पाच सात, पाच आणि तीन आठ आणि एक. मित्रांनो किती झाले? अठराशे पंच्याहत्तर सेकंद. <clears throat> म्हणजे पंचवीस माळा तयार करायला किती वेळ लागणार? तर अठराशे पंच्याहत्तर मित्रांनो हे आहे सेकंद. पुन्हा आपल्याला सेकंदाचं रूपांतर मिनिटामध्ये करायचं आहे. एका मिनिटात असतात साठ सेकंद, म्हणून आपण भागिले करणार साठ. सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा म्हणजे एकशे ऐंशी, साठ त्रिक एकशे ऐंशी, एकशे सत्त्याऐंशीमधून एकशे ऐंशी गेले, बाकी उरली सात, वरून घेतले पाच. पुन्हा साठ एक साठ, पंच्याहत्तरमधून साठ गेले तर या ठिकाणी बाकी उरली पंधरा. मित्रांनो उत्तर आलं आपलं एकतीस मिनिटे आणि पंधरा सेकंद. बघा भागाकार आला एकतीस, बाकी उरली पंधरा. पंचवीस माळा करण्यास तिला किती वेळ लागेल? तर एकतीस मिनिटं आणि पंधरा सेकंद. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, एकतीस मिनिटे पंधरा सेकंद. प्रश्न नंबर नऊ, सातशे पंचेचाळीस मिनिटे बरोबर किती तास आणि किती मिनिटे? विद्यार्थी मित्रांनो सातशे पंचेचाळीस आहेत मिनिटे, त्याचा आपल्याला तासात आणि मिनिटात रूपांतर करायचं आहे. तर एका तासामध्ये असतात साठ मिनिटं, म्हणून आपण भागाकार करणार सातशे पंचेचाळीस भागिले साठ. आता सुरुवातीला साठने आपण चौऱ्याहत्तरला भाग देणार, एकचा भाग जाईल साठ एक साठ, चाराशी चार, सातातनं सहा गेले, खाली राहिला एक, बाकी उरली चौदा, वरून घेतले पाच, सहा एक सहा, सहा दुणे बारा म्हणजे साठ दुणे एकशे वीस, पाच दोन आणि या ठिकाणी शून्य. मित्रांनो उत्तर आलं बारा तास आणि पंचवीस मिनिटे. भागाकार बारा आला, बाकी उरली पंचवीस. तर सातशे पंचेचाळीस मिनिटे म्हणजे बारा तास आणि पंचवीस मिनिटे, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन, बारा तास पंचवीस मिनिटे.
प्रश्न नंबर दहा, पहाटेचे पावणे दोन वाजले म्हणजे किती वाजले? मित्रांनो पहाटेचे पावणे दोन, आता पावणे दोन म्हणजे काय, तर पावणे दोन म्हणजे एक आणि पाऊण भाग, म्हणजे एक तास आणि पंचेचाळीस मिनिटे, याला आपण पावणे दोन वाजले. आता हे आहे पहाटेचे. विद्यार्थी मित्रांनो, रात्री बारा ते सकाळच्या बारापर्यंतचा जो वेळ असतो त्याला आपण म्हणतो मध्यान्हपूर्व किंवा दुपारपूर्व असं सुद्धा आपण म्हणतो. दुपारी बारा नंतर ते रात्रीच्या बारापर्यंतच्या वेळेला आपण म्हणतो मध्यान्होत्तर किंवा या ठिकाणी मध्यान्होत्तरच त्या ठिकाणी म्हणतो, म्हणजे दुपारनंतर असं म्हणतो. मग आता पहा पहाटेचे पावणे दोन वाजले म्हणजे आता पर्याय क्रमांक एक आहे दुपारपूर्व दोन वाजून पंधरा मिनटं. मित्रांनो पावणे दोन म्हणजे एक वाजून पंचेचाळीस मिनिट आहे, तर पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक दोन आहे दुपारपूर्व एक वाजून पंचेचाळीस मिनिटे. मित्रांनो हे आपलं योग्य उत्तर आहे, कारण की दुपारपूर्व, दुपार मध्यान्हपूर्व म्हणा किंवा दुपारपूर्व म्हटलं तरी पण चालेल, दुपारपूर्व एक वाजून पंचेचाळीस मिनिटे. मग आता दुपारपूर्व म्हणजे दुपारच्या बाराच्या अगोदरचे एक वाजून पंचेचाळीस मिनिटं म्हणजे मित्रांनो हे पहाटेचेच असणार आहे, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो व्यवसाय पंचवीस संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.